श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत रविदेव सिंह राशीमधनं 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या दरम्यान गोचर करणार आहेत. केतुदेव 18 मे 2025 पासून सिंह राशीतनच गोचर करत आहेत आणि याच ठिकाणी रविदेवांची उपस्थिती आता 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या दरम्यान येत आहे. मग तुमच्या कन्या राशीच्या जातकांना याचे कोणते शुभ अशुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात? जीवनामध्ये अतिरिक्त जो संघर्ष सुरू आहे तो संपुष्टात येईल का? याच प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. लग्नस्थानामध्ये तुमच्या कन्या रास येते, म्हणजेच आपण राशीपत्रिकेनुसार माहिती घेत आहोत. राशीपत्रिकेतील 12व्या स्थानातनं रविदेव आणि केतुदेव एकत्र गोचर करणार आहेत. केतुदेवांचं गोचर 18 मे पासून या ठिकाणापासून सुरू झालेलं आहे. याच ठिकाणी केतुदेव उपस्थित आहेत. पुढील 18 महिन्यांसाठी त्यांचं गोचर हे आहे. पण या ठिकाणी जेव्हा रविदेव येतील तो कालावधी, तो शुभ कालावधी कधी आहे ते सांगते. 16 ऑगस्ट. 16 ऑगस्ट नंतर केतुदेवांच्या युतीमध्ये रविदेव येतील. संपूर्ण महिना याच ठिकाणावरनं त्यांचा गोचरी प्रवास सुरू राहणार आहे. तुम्हाला एक विशिष्ट आणि चांगले फळ ते देणार आहेत, ते प्रथम समजून घेऊयात. रविदेव हे ज्ञान, सत्ता, राजकारण, सत्ताकारण या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आपण रविदेवांची माहिती घेत असतो, रविदेवांचा विचार करत असतो. ज्यावेळेस ते केतुयुक्त येतात त्यावेळेस तुम्हाला अध्यात्माकडे घेऊन जाणारी स्थिती निर्माण करून देतात. 12वं घर हे मोक्ष प्राप्तीचं आहे. या ठिकाणी केतुदेव जेव्हा जातात त्यावेळेस तुम्हाला अध्यात्माकडनं गूढ ज्ञान प्राप्त करून देण्यापर्यंतची शुभ स्थिती निर्माण करून देतात. म्हणजेच संन्यास दीक्षा घेण्याचे शुभ संकेत सुद्धा या दरम्यान येतात. म्हणजे ही झाली गोष्ट ज्यांना अध्यात्मामध्ये प्रगती करून घ्यायची आहे त्यांच्यासाठी. रविदेवांची 6व्या घरावरती जेव्हा सप्तम दृष्टी येते आणि केतुदेवांची पण 6व्या घरावरती सप्तम दृष्टी येते, त्यावेळेस हा जो रविदेव आणि केतुदेवांचा युतीचा जो ग्रहण दोष आहे त्याचे शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळू शकतात. तुम्हा कन्या राशीच्या जातकांना ते म्हणजे तुमच्या जीवनामध्ये असणारा शत्रू पीडेचा जो त्रास आहे तो संपुष्टात येणं, काही अंशी कमी होणं, या सगळ्या गोष्टी घडू शकतात. कारण रविदेवांची जशी सप्तम दृष्टी आहे, जी चांगली दृष्टी आपण मानतो, शुभ दृष्टी मानतो, रविदेव हे प्रखर ऊर्जा देणारे ग्रह आहेत. त्यामुळे 12व्या घरात जरी ते असले तरी सुद्धा तुमच्यामध्ये तेज निर्माण करून देऊ शकतात. लग्नस्थानामध्ये तुमच्या मंगळ आहेत, त्यामुळे मंगळ हा पराक्रम परिश्रम करून देणारा ग्रह आहे. परंतु ज्यावेळेस 12व्या घरामध्ये रविदेव सुद्धा आहे तर तुम्हाला तुमच्या स्वतःकडे विचार करण्याकडे, अध्यात्माकडे घेऊन जाणारी स्थिती निर्माण करून देणारी स्थिती सुद्धा या दरम्यान निर्माण होत आहे. म्हणजेच शुभ अशुभ अशा दोन्ही परिणामांची रेलचेल तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये दिसणार आहे. परंतु हताश न होता शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळत आहेत तर त्याचा आनंद घेणं गरजेचं आहे.
केतुदेवांची पंचम दृष्टी जी आहे ती येत आहे आपल्या चतुर्थ भावाकडे. त्यामुळे चौथं घर हे मातृसुखाचं आहे, वास्तुसुखाचं आहे. तर तुम्हाला वास्तूमध्ये ज्या काही गोष्टी न्यून्य होत्या, ज्या काही बदल परिवर्तनाची इच्छा होती, करून घ्यायचं होतं, ते सगळं कार्य आता पूर्ण होऊ शकतं. रविदेव या गोष्टीला सार्थ करून देण्यासाठी मदत करतील. कारण केतुदेवांची पंचमदृष्टी चतुर्थ स्थानावर जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून तुमच्या घरामध्ये, गृहामध्ये कलह निर्माण झाला आणि ही स्थिती 18 मे पासून सुरू झाली. मग घरातील जो गृह कलह होता तो आता संपुष्टात आणण्यासाठी रविदेवांची आणि केतुदेवांची उपस्थिती, एकत्रित गोचर आणि त्या दृष्टीने केतुदेवांनी ते टाकलेली पंचम दृष्टी तुम्हाला शुभ फळे नक्कीच देऊ शकेल. त्याचबरोबर केतुदेवांची सप्तम दृष्टी षष्ठ स्थानावर आल्यामुळे जो एखादा कुटील आजार पण तुम्हाला असेल, बीपी, शुगर, दमा, थायरॉइड अशा प्रकारचे आजार पण तुम्हाला असतील, तर ते सुद्धा आता जे त्याची तीव्रता वाढत चालली होती ती सुद्धा आता कमी होऊ शकते. तर तुम्हाला आजारपणाच्या तक्रारी कमी करून देण्यासाठी सुद्धा ही स्थिती शुभ म्हणता येईल. केतुदेवांची सप्तम दृष्टी आपण जशी षष्ठावर पाहिली तशी केतुदेवांची नवम दृष्टी अष्टमावर येते. त्रिक भावातनं गोचर करणारे रवी केतू, त्रिक स्थानावर दृष्टी देणारे रवी केतू अतिशय शुभ फळे तुम्हाला देऊ शकतात. ते म्हणजे अष्टम स्थानाचं फळ देतील. तुमचं एखादा कोर्ट कचेरी संदर्भातील अर्धवट राहिलेलं काम होतं, खूप दिवसापासून पेंडिंग पडलेली केस असेल, ते आता मार्गी लागू शकते. तुम्ही प्रयत्न करा, निश्चित तुम्हाला यश मिळू शकतं. जी नवम दृष्टी अष्टमावर आल्यामुळे तुम्हाला संशोधन कार्यामध्ये एकाग्रता वाढणं, कामातील उल्लेखनीय तुमच्याकडनं काम करून घेणं, त्याचा गुणगौरव प्राप्त करून देणं असे शुभ परिणाम मिळतील. कारण केतुदेवांच्या सोबत रविदेव आहेत. रविदेव ऊर्जा देतील, त्या कामासाठी तुम्हाला प्रोत्साहित करतील. भाव हे अशुभ भाव नक्कीच आहे, परंतु या ठिकाणी जेव्हा रवियुक्त केतूची दृष्टी येते त्यावेळेस अष्टमाचे शुभ फळ तुम्हाला मिळत असते. अचानक लाभप्राप्ती, एखादं चांगलं प्रोजेक्ट तुमच्या हाती लागणं, त्या माध्यमातून तुम्ही काम करणं, त्या कामाचा तुम्हाला गुणगौरव आणि लाभ प्राप्त होणं असे सुद्धा शुभ परिणाम मिळतील. केतुदेवांची 12वी दृष्टी लाभावर येते. जसं मी तुम्हाला अष्टमाचं लाभफळ सांगितलं तसंच 12व्या घर हे आपल्याला आर्थिक उन्नतीचं, प्रगतीचं आहे. आपल्या जीवनामध्ये पैसा किती मोठ्या प्रमाणात मिळणार आहे आपण 11व्या घरावरनं पाहतो. शेती, बागायत जमीन संदर्भातील कार्य करणारा वर्ग जो असेल तर त्यांना मी सांगू इच्छिते, खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, नक्कीच तुम्हाला रविदेव आणि केतुदेवांची ही उपस्थिती 12व्या घरातली लाभप्राप्तीकडे घेऊन जाईल, आर्थिक प्रगतीकडे घेऊन जाईल, धनसंचयाकडे घेऊन जाईल. शुभ परिणामात्मक फळे तुम्हाला वारंवार आणि मोठ्या स्वरूपामध्ये याच कालावधीमध्ये दिसून येणार आहेत. तर हे झालं फळ रविदेव आणि केतुदेव एकत्र युतीमध्ये गोचर केल्यामुळे मिळणार.
तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये केतुदेवांची स्थिती काय आहे, रविदेवांची स्थिती काय आहे, यावरनं तुम्हाला हे आता सुरू असणारं गोचर आणि याचबरोबर तुमच्या पत्रिकेतील जन्मपत्रिकेतील रविदेवांचं आणि केतुदेवांचं गोचर या सगळ्यांचा अभ्यास करून तुमच्या जीवनातील संकट, अडचणी या कमी करता येऊ शकतात, यावरती मार्गदर्शन करता येऊ शकतं आणि जी अशुभ परिणामांची तीव्रता आहे ती आपण कमी करून घेऊ शकतो. तर आज आपण समजून घेतलं रविदेव आणि केतुदेव कन्या राशीच्या जातकांना कोणत्या मोठ्या प्रमाणात चांगली फळं देणार आहेत, काय बदल करणार आहेत. त्याचबरोबर 12व्या घरातनं रविदेवांचं आणि केतुदेवांचं गोचर आहे. परदेशवारी नक्कीच घडू शकते. या दरम्यान परदेशामध्ये जाऊन तुम्ही तुमचा बिझनेस किंवा नोकरी निमित्त तुम्हाला जाण्याचे शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती सुद्धा या दरम्यान दिसून येत आहे. नक्कीच तुम्ही प्रयत्नशील आहात तर तुमच्या प्रयत्नांची जोड थोडीशी वाढवा. रविदेव तुम्हाला उत्साह निर्माण करून देतील आणि कामामध्ये यश संपादन करून देतील. आत्मविश्वास जागृत करून देणारी स्थिती आहे. या गोष्टीचं स्वागत तुम्हाला करायचं आहे. ग्रहण दोषाचे शुभ परिणाम तुम्हाला मिळू शकतात. शंकराची उपासना करा, आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करा, त्याचबरोबर रीम केतवे नमः या मंत्राचा जप करा, जास्तीत जास्त जप करा. शत्रुपीडा कमी होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमचे नातं जपण्यासाठी आणि त्याचबरोबर पुढील जीवनामधील प्रवासासाठी तुमचा सहप्रवासी आहे त्याच्यासोबतचे मतभेद कमी करून देण्यासाठी नक्कीच उत्तम फळ मिळू शकतं. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.